रात्र झाली होती. घर शांत होतं. आई वडील खालच्या मजल्यातील खोलीत झोपले होते. भाऊही नेहमीप्रमाणे आपल्या खोलीत होता. पण वरच्या मजल्यावर एका बंद दरवाजामागे, एका हसऱ्या चेहऱ्यामागे लपलेल्या खोल वेदना शेवटचा श्वास घेत होत्या. शिरीष महाराज मोरे, श्री संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज, हिंदुत्वाचा प्रचार करणारा, वारीचा अभिमान बाळगणारा, किल्ले भ्रमंती करणारा एक तेजस्वी तरुण. पण त्याच्या मनाचा किल्ला मात्र कोसळत होता. महाराजांनी टेबलवर बसून पेन उचललं. हात थरथरत होते. शब्द फुटत नव्हते, पण भावनांची दाटी झाली होती. 4 चिठ्ठ्या, आई, वडील, बहीण, मित्र आणि होणाऱ्या पत्नीच्या नावानं. त्यात कधी शब्दांचं आवर्तन होत होतं तर कधी अश्रूंची ओल त्या कागदावर उमटत होती. संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराजांनी बुधवारी राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवलं. त्यानंतर घरात केलेल्या तपासात 4 चिठ्ठ्या आढळून आल्या. महाराजांनी लिहिलेल्या चिठ्ठ्या. पहिली चिठ्ठी, प्रिय आकाश, मनीष, अक्षय, अजय आणि सर्वच मित्रांनो, खरं तर युद्ध सोडून पळून जाणाऱ्या माणसांना मदत मागणं चूकच आहे, पण कृपा करून आईवडिलांना सांभाळा. चांगलं स्थळ पाहून दिदीचं लग्न लावून द्या. माझ्या डोक्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर आहे. तेवढा कर्जाचा डोंगर आईवडिलांच्या डोक्यावरून उतरवा. कोणाचे किती रुपये आहे ते वडिलांना माहिती आहे. तरीसुद्धा मुंबई सिंगवी 17 लाख रुपये, बचत गट 4 लाख रुपये, सोने तारण 2,25,000 रुपये, गाडी 7 लाख रुपये, किरकोळ देणेकरी 80,000 रुपये आहेत आणि यातील गाडी विकून ते नील होतील. त्यानंतर 25 लाखाचं कर्ज उरतं. तुम्ही सर्वांनी थोडी थोडी मदत करून आईवडिलांना जपा. तुम्हाला वाटत असेल मी हे सहज फेडू शकलो असतो, पण आता लढण्याची ताकद नाही. मला माफ करा. आणि हो, आमची नवरीबाई, तिची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून चाललो आहे. खूप गोड आहे प्रियांका. मला तिला कधीच वेळ देता आला नाही. तिच्यासाठी चांगला मुलगा पहा, अन्यथा ती लग्न करणार नाही. हात जोडून माफी मागतो. तुमचा शिर्या. दुसरी चिठ्ठी, प्रिय बाळा आणि सर्व परिवार, खूप कष्ट करा, आपली इकोसिस्टीम उभी करा. मला माफ करा. थांबू नका, लढत राहा. विजय आपला नक्कीच आहे. स्वतःला जपा, अधूनमधून वडिलांकडे लक्ष द्या. आयुष्याची इतिकर्तव्यता संपली म्हणून पूर्णविराम देत आहे. शिरीष. तिसरी चिठ्ठी, माझी लाडाची पिनू, खरं तर आता कुठं तुझा हात पकडला होता. आपलं आयुष्य आत्ता कुठं फुलायला सुरुवात झाली होती आणि मी जातोय. तुझ्यासोबत थोडा वेळ घालवायचा होता म्हणून तुला भेटून मग ही चूक करतोय. मी हात जोडून माफी मागतो. माफ कर. आयुष्यात सर्वात जास्त मी अपराधी कोणाचा असेल तर तुझा आहे.
तुला न्याय देऊ शकलो नाही. माझ्या वाईट काळात तू माझ्यासोबत उभी राहिलीस. माझ्या प्रत्येक निर्णयात साथ दिलीस. मी हात सोडला तर माझी वाट पाहिलीस. माझ्या संघर्षात उभी राहणारी माझी सखी तू माझ्या चांगल्या वेळेची हकदार होतीस. मला माफ कर. तुझी सगळी स्वप्न तोडून जातोय. कुंभमेळा राहिला, वारी राहिली, किल्ले राहिले, भारत दर्शन राहिलं, सगळंच राहिलं. मी काहीही न देता माझ्या झोळीत भरभरून दान टाकलंस तू. तू खूप गोड आहेस, निस्वार्थी आहेस. खूप काही बोलता येईल. जप स्वतःला. एवढा काळ थांबलीस, आता मीच नसेल, त्यामुळे थांबू नकोस. पुढे जा, खूप मोठी हो. आणि हो, खूप झाले कष्ट, आता वर्क फ्रॉम होम हो. माझ्याकडून खूप वेळा खूप साऱ्या चुका झाल्या, मला माफ कर. तुझाच आहो. चौथी चिठ्ठी. प्रिय मम्मी, पप्पा, दीदी, काय लिहू? वयाच्या 30व्या वर्षापर्यंत आयुष्यात जे करायचं म्हटलं त्या सगळ्यात तुम्ही पाठीशी उभे राहिलात. जे मिळवण्यासाठी कितीतरी वर्ष लागतात ते तुमच्या पाठिंब्यामुळं काही वर्षातच मिळवलं. तुमच्यामुळेच इथवर पोहोचलो. माझ्यामुळे तुम्हाला आयुष्यात कधीच मान खाली घालावी लागली नाही. एवढं सुंदर जगलो. मला जन्म दिलात, एवढं घडवलं, पाठीशी उभे राहिलात. पण जेव्हा मी तुमच्यासाठी उभं राहायला पाहिजे नेमकं तेव्हाच तुमचा हात सोडून जातोय. कधीकधी सर्व मिळवूनसुद्धा माणूस युद्ध हरतोच. मीही थांबत आहे. याचा दोषी सर्वस्वी माझाच मी आहे. तुम्हाला एकटं टाकून चाललोय, मला माफ करा. तुमचाच पप्या. देहू प्रतिनिधी, Marathi S News.